नमस्कार. विश्व साहित्य संमेलनातील पुस्तक आदान प्रदानमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पै फ्रेंड्स लायब्ररी डोंबिवली गेले अडतीस वर्ष वेगवेगळे उपक्रम राबवत असतं. त्यातलाच एक सगळ्यात गाजलेला उपक्रम म्हणजे पुस्तक आदान प्रदान. गेली आठ वर्ष डोंबिवलीमध्ये चालू आहे आणि या विश्व साहित्य संमेलनात महाराष्ट्र राज्याचे मराठी भाषा मंत्री उदयजी सामंत यांनी यावर्षी उद्घाटन जेव्हा सतरा जानेवारीला केलं तेव्हा त्यांनी सांगितलं की हा उपक्रम विश्व साहित्य संमेलनात झालाच पाहिजे, सारा जगभर हा उपक्रम गेला पाहिजे. त्यानुसार या विश्व साहित्य संमेलनामध्ये कालपासनं या पुस्तक आदानप्रदानाला सुरुवात झाली. पुस्तकाचा या उपक्रमाचा मूळ हेतू असा की आपली वाचून झालेली जी पुस्तकं आहेत ती पुस्तकं आपण या ठिकाणी घेऊन यायची आहेत. आपण दहा पुस्तकं घेऊन आली तर त्या दहा पुस्तकांच्या बदल्यात आपल्याला दहा पुस्तकं इथे असलेली कोणत्याही किमतीची उपलब्ध असलेली पुस्तकं घेता येते. या प्रत्येक पुस्तकासाठी हाताळणी खर्च हा दहा रुपये असेल आणि आपण कुठल्याही डिनॉमिनेशनची, म्हणजे आपण जर पन्नास रुपयाचं पुस्तक दिलं आणि त्या ठिकाणचं पाचशे रुपयाचं सातशे रुपयाचं पुस्तक आपल्याला आवडलं तर ते आपण घेऊ शकता. त्याच्यासाठी कुठलेही वेगळे पैसे आपल्याला भरावे लागत नाही. डोंबिवलीमध्ये यंदाच्या वर्षी एकाच दिवसात एकवीस हजार पाचशे पन्नास पुस्तकांचं आदानप्रदान झालं होतं. यावर्षी पुण्यामध्ये जेव्हा आपण आयोजित केलेलं आहे, कालच्या दिवसभरामध्ये साडेपाच हजार पुस्तकांचं आदानप्रदान झालं. आत्तापर्यंत जवळजवळ नऊ हजार पुस्तकांचं आदानप्रदान झालेलं आहे. साधारण वीस ते एकवीस हजार पुस्तकांचं आदानप्रदान होईल अशी आम्हाला खात्री आहे.